साठी एकदम चटपटीत आणि एकदम नवीन असा पदार्थ बनवत आहोत आणि तोही फक्त 2 थेंब तेलामध्ये. आता काय केलेलं आहे, मी सगळ्यात आधी एक वाटी भगर भिजत घातलेली आहे. आता यामध्ये काय आपल्याला कसलं माप घ्यावं लागत नाही, पण मी यामध्ये एक वाटी सध्या भगर भिजत घातलेली आहे आणि ती 1 तास झाले तेव्हा भिजत घातलेली आहे. आता आपण याचं वाटण बनवून घेऊ. ही जी आहे भगर भिजत घातलेली ती मी या छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला किती बनवायचा तो पदार्थ त्यावर डिपेंड आहे. आता मी ही एकच घेतलेली फक्त मिरची आणि थोडासा आल्याचा तुकडा. आता यामध्ये कोणी कोणी आलं खात नाही, तो स्किप केला तर चालेल. आता मी थोडासा असा आल्याचा तुकडा टाकलेला आहे. आता ही जी भगर आहे ती पाणी न घालता वाटून घेतलेली आहे आणि आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. आता तेल थोडंसं तापलं, आता थोडं तापलेलं आहे, मी काही फोडणी वगैरे काहीच दिलेलं नाही. आता हे जे वाटण केलेलं आहे ती भगरीचं ते या तेलामध्ये टाकलेलं आहे. आता जसं जशी कढई तापन तसं तसं ते गुठळ्या न होऊन देता ते असं हलवायचं आहे. आणि याच्यामध्ये मी अजिबातही पाणी नाही टाकलेलं अजिबात. बघा आता हे घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि अजिबात गुठळी होऊ न देता असं हलवते मी. खाली लागू नये म्हणून पण हे बघा, जसं जसं त्याला उष्णता लागते तसं तसं ते घट्ट होऊन जातं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता उपवासाला कोणतं मीठ टाकत्या, आता या ठिकाणी मी सेंदव मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार सेंदव मीठ टाकलेलं आहे. आणि असा गोळा झालेला आहे आणि कढईला चिटकला नाही की समजायचं आपलं हे झालेलं आहे. आता कढईला चिटकत नाही अजिबात. आता मी या ठिकाणी थोडंसं पाण्याचा हात घेतलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. आता हे जे पीठ आहे हे बघा अशा पद्धतीने झालेलं आहे. आता हे पीठ आहे ना अशी वाफ त्याची दाबून घ्यायची आहे. आता वाटी झाकण ठेवते मी. आता या ठिकाणी मी अशी एवढी वाटी घेतलेली आहे, ती झाकण ठेवली. या पद्धतीने असं सगळं पीठ त्यांनी झाकलेलं आहे. आता हे 5-1 मिनिटं असंच ठेवून घेऊ. आता हे जे पीठ आहे ते ह्या एका ताटात काढून घेते मी, म्हणजे आपण थोडक्यात उकड काढून घेतलेली आहे.
कढईला काहीच पीठ नाही आहे. आता आपण याच्यातच भाजी बनवून घेऊ, जी आपल्याला भाजी लागते उपवासाला ती. आता याच्यात तेल टाकलेलं आहे 1 चमचा तेल किंवा तूप. आता उपवासाला काय खात्या त्यानुसार तेल किंवा तूप टाकायचं आहे. आता तेल तापलेलं आहे. आता सगळ्यात आधी थोडीशी जिरे. आता उपवासाला तुम्ही काय खाता किंवा काय नाही त्यावर डिपेंड. मी आता याच्यामध्ये आता चिली फ्लेक्स छान तळलं गेलं. आता हे मी बटाटे सोलून उकडून घेतलेले आहेत, ते बटाटे टाकते यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने बटाटे टाकलेले मी. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि आता ही चटणी अशी हलवून घ्यायची आहे. आता याला उपवासाची थोडक्यात आपण भाजी म्हणू. आता ही भाजी बनवून झालेली आहे उपवासाची. यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर, आता उपवासाला कोणी कोणी खातं किंवा कोणी कोणी नाही खात, मग खात असल्यावर छान अशी कोथिंबीर, कढीपत्ता. आता उपवासाला आमच्याकडे कढीपत्ता नाही खाती, कोथिंबीर खात्या, म्हणून मी आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा, या मस्त मस्त असं हे भाजी झालेली बटाट्याची. आता मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर कापून टाकते. आणि पुन्हा एकदा हलवून घेते. कोथिंबीर जास्त शिजून नाही दिली. आता भाजी पण खाली घेतलेली आहे आपण. आता गॅस बंद केलेला आहे भाजीचा. आता हे जे पीठ आहे त्याला थोडासा असा पाण्याचा हात घेऊ आणि हे जे पीठ आहे ते असं मळून घेऊ. एकदम छान असा घट्ट असा गोळा झालेला आहे. आता याला थोडंसं असं तेल लावू. आता उपवासाचं तेल तर वेगळंच ठेवलेलं असेल, तेल किंवा तूप. आता उपवासाला काय खात्या. आता हे तेल लावून मळलेलं आहे आणि आता याचे पण असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. छोटे छोटे असे गोळे बनवून घेते.
लहान मोठे झाले गोळे तर काहीच अडचण नाही, पण आपण जसे पेढे असतात त्या मापाचे हे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतोय. आता या पद्धतीने मी पिठाचे सगळे गोळे बनवून घेतलेले आहे. आता जवळजवळ 10 ते 15 गोळे झालेले आहे. आता ही चटणी पण झालेली आहे आपली बटाट्याची चटणी म्हणजे उपवासाची भाजी. आता मी ही ताट घेतलेली आहे, ताट किंवा पोळपाट काही घेतलं चालेल, पण मी या ठिकाणी ताट घेतलेलं आहे कारण आपण पोळपाटावर चपात्या बनवल्या जातो, पण धुतलेला असला तर काहीच अडचण नाही. पण हे आपल्याला काही एवढे छोटे छोटे याच्या अशा या पोळ्या बनवून घ्यायच्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही एवढं मोठं पोळपाट लाटणं लागणार नाही. आता या कागदावर हा गोळा ठेवला आणि अशी थोडंसं मधोमध हा गोळा थोडासा हाताने दाबलेला आहे मी, आणि असं बोटाने ज्या पद्धती आपण तांदळाचे याचे उकडीचे पापड बनवतो त्याच पद्धतीने हे मी असं केलेलं आहे. आता थोडंसं कापलं तर काहीच अडचण नाही आणि जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ नाही. आता ही जी बटाट्याची भाजी आहे ती या पद्धतीने अशी याच्या मधोमध ठेवली आणि ही जी आपण लाटी केली ती अशी दुमतून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने असं केलेलं आहे. आता या ठिकाणी मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे आणि गॅस लावते. आता या इडली स्टँडला पण थोडं थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हा जो नाश्ता केलेला आहे तो या पद्धतीने असा या इडली स्टँडवर ठेवून द्यायचा आहे. आता याच पद्धतीने आपण सगळे बनवून घेऊ. मी अजून एक बनवून दाखवते. तेल लावायचं आहे गोळ्याला, जास्त पीठ असं आपलं कापल्या जातं म्हणून तेल लावायचं या पद्धतीने. लाटण्याने लाटलं तर चालेल, पण मग हाताने होतं म्हणून मग ज्या पद्धतीने आपण पापड बनवतो त्याच पद्धतीने बनवायचे. हे बघा, पुन्हा असं केलंय. आता ही जी बटाट्याची भाजी आहे ती एक एक चमचा आपला पोह्याचा जेवढा असतो त्या पद्धतीने अशी ठेवली आणि असं अंगठ्याने साईडला येऊन नाही द्यायचं. हे बघा, हा एक नाश्ता आपला बनवून झालेला आहे. आता याच पद्धतीने आपण आणि याच पद्धतीने आपण इडली स्टँडमध्ये ठेवू.
आता जेवढं हे झालं, आता 2 स्टँड झालेले आहे. आता हे अजून 2 ते 3 होतील आपले. आता मी एक लाटण्याने पण दाखवते लाटून. हे बघा, असं अल्लाद असं लाटण्याने असं केलेलं आहे. या पद्धतीने जास्त दाबायचं नाही, फक्त असं थोडंसं दुमटून घ्यायचं. आता हे पण स्टँड मी ठेवत आहे. पुन्हा असा कागद घ्यायचा. आता कागद, आता उपवासाला आपण खातोय म्हटलं, कागद पण आपला स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. हे बघा, गोल केलं किंवा लंब गोलाकार केलं त्याचं चालेल, आवडीनुसार आपल्याला ह्याचा आकार बनवता येतो. हे बघा, हे असं त्याला गॅस चालू केलेला आहे. इडलीच्या स्टँडमध्ये थोडंसं पाणी ठेवलेलं आहे मी आधीच उकळायला. आता पीठ जास्तच घट्ट झालं आणि जर जमलंच नाही तर थोडंसं कोमट पाणी टाकायचं. पुन्हा त्या पिठामध्ये 1 ते 2 आपले पोह्याचे चमचे कोमट पाणी टाकायचं आणि पुन्हा मळू मळू घ्यायचं. जर पीठ जास्त असं फाटायला लागलं किंवा तुटायला लागलं तर. हे बघा, अशा पद्धतीने आपले सगळे नाश्ते बनवून झालेले आहेत. आता एवढी चटणी आपली भाजी शिल्लक आहे एवढी. आता याला झाकण लावते आणि याला अगदी फक्त 5च मिनिटं आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे ते अशा पद्धतीने. आता याला 5 मिनिटं झाले, मी गॅस बंद केलाय.
थंड होऊन दिला आणि मग इडली स्टँडमधून हा जो नाश्ता केलेला आहे तो काढून घेतलेला आहे एका ताटामध्ये. यामुळे थंड झाल्यामुळे तो खाली इडली स्टँडला चिटकत नाही. आता तेल लावलेलं आहे त्याच्यामुळे तो चिटकलेला नाही. अशा पद्धतीने सगळा जो नाश्ता आहे तो मी एका ताटात काढून घेतलेला आहे.
इडलीच्या भांड्यामधून हा सगळा नाश्ता काढलेला आहे आणि अगदी झटपट असा नाश्ता निघालेला आहे आपला. फक्त थंड होऊन दिला आणि हा नाश्ता म्हणजे उपवासाचा आपला हा पदार्थ काढलेला आहे. आता याला तुम्ही काय नाव द्याल ते पाहू. आता आपल्याला अजून एक काम बाकी आहे याचं. आता मी तीच कढाई घेतलेली आहे आणि त्यामध्ये असं सगळीकडून असं तेल टाकलेलं आहे.
या पद्धतीने तेल टाकलं आणि यामध्ये अगदी थोडासा आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचा आहे पुन्हा. आणि थोडीशी कोथिंबीर. आता एक चमचा याच्यामध्ये तीळ टाकून घेतलेले आहे मी. आता चमचाही मी तोच वापरलेला, आपल्याला अजिबात जास्त भांडे या ठिकाणी वापरायचे नाही. आता हे थोडेसे तीळ आणि ते तडतडून द्यायचे. अशा पद्धतीने हे तीळ हलकेसे झालेले आहे. आता मी यामध्ये एक एक असा हा उपवासाचा पदार्थ टाकून घेतलेला आहे आणि तो आपल्याला या पद्धतीने असा पलटून घ्यायचा आणि दोन्ही साईडनी छानसा असा भाजून घ्यायचा. सगळ्या नाश्त्याला आपले तीळ, आपण जे चिली फ्लेक्स लावलेले आहे ना, ते लागले पाहिजेत. असं हे नाश्ता आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा इतका छान दिसतोय ना, तेवढाच तो खायला पण मस्त लागतोय. उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला की एक वेळेस नक्की या पद्धतीने बनवून बघा, नक्कीच आवडेल. आणि याच पद्धतीने आपण सगळा नाश्ता तळून घेऊ.